सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण येथे स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त व्याख्यान संपन्न. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त पैठण शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर चौक येथे प्रारब्ध फाउंडेशन तसेच सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने अमर रहे अमर रहे सावरकरजी अमर रहे, भारत माता की जयच्या जयघोषात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी गागाभट्ट चौकात संभाजीनगर येथील गुंतवणूक सल्लागार तसेच शिवचरित्र, संतचरित्र, स्वातंत्र्यवीरांचे चरित्र या विषयावरील गाढ्या अभ्यासक व ज्येष्ठ व्याख्याते प्रसन्नकुमार बोठे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रसन्नकुमार बोठे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून सावरकरांचे शालेय जीवन, महाविद्यालयीन शिक्षण व त्या दरम्यान स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केलेले क्रांतिकारक कार्य, संपूर्ण सावरकर कुटुंबियांचे स्वातंत्र्य संग्रामातील योगदान, सहन केलेल्या हाल अपेष्टा व मान अपमान, तसेच महात्मा गांधी व सेनापती बापट सोबत झालेल्या भेटी व त्या दरम्यानची चर्चा, अंदमान निकोबार येथे भोगलेली काळ्या पाण्याची शिक्षा, सावरकरांनी हिंदुत्वासाठी केलेले कार्य, जातीभेद निर्मूलनासाठी केलेले यशस्वी कार्य व त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी येथे स्थापित केलेले पतित पावन मंदिर यावर आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानाद्वारे सावरकरांचा जीवनपटच उपस्थितांसमोर उभा केला. मिळालेले स्वातंत्र्य टिकविण्यासाठी आपण जागृत राहावे असे आवाहन श्री बोठे यांनी उपस्थितांना केले. सावरकर जयंतीनिमित्ताने सलग तिसऱ्या वर्षी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसन्नकुमार बोठे यांनी प्रारब्ध फाउंडेशनचे अध्यक्ष शिवराज पारीख यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी अध्यक्ष शिवराज पारीख, उपाध्यक्ष महेश लोळगे, सचिव यश राजपूत, कोषाध्यक्ष पवन बचाटे, स्वागताध्यक्ष प्रसाद सेवनकर, सौ सुचित्रा जोशी, नाना लखमले, सौ रेखा कुलकर्णी, राजू शेठ रोहरा, दिलीप पोहेकर, सौ अश्विनी लखमले, भूषण कावसानकर, नरेश मानधने, ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे, समीर शुक्ल, नितेश टाक, हर्षवर्धन पाटील, अनंत खरे, ओंकार जोशी, रवींद्र जोशी, सचिन कावसानकर, रामेश्वर सुसे, सचिन उंडाळे आदींसह मोठ्या संख्येने सावरकर प्रेमी नागरिक उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.